महादेव दबडे यांच्याकडून ढवळी, वड्डी आणि मिरजेत पुराची पाहणी, नुकसान भरपाईसाठी अजित पवार यांची भेट घेणार दबडे. ढवळी वड्डीसह पूरग्रस्त गावांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख अजितदादा गट महादेव दबडे व बोलवाड गावचे उपसरपंच सचिन कांबळे यांनी भेट देऊन पाहणी केली. प्रशासनाने पूरबाधित गावांच्या अडीअडचणी समजावून घ्याव्यात व त्या सोडवाव्यात अशी मागणीही महादेव दबडे यांनी केली आहे.
महादेव दबडे व सचिन कांबळे यांनी पूरबाधित वड्डी, ढवळी या गावातील पूर परिस्थितीची पाहणी केली. पूर परिस्थितीबाबत ढवळीचे सरपंच आकाश गौराजे, उपसरपंच स्वप्नील बनसोडे, अभिजित गौराजे यांच्याशी चर्चा केली. प्रशासनाने पूरबाधित गावांच्या समस्येकडे दुर्लक्ष करू नये, त्यांच्या समस्या तातडीने सोडवाव्यात अशी मागणी केली. तर पूरग्रस्त लोकांच्या नुकसान भरपाईसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेणार असल्याचं महादेव दबडे यांनी सांगितलं. यावेळी टाकळी पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर, मालगावचे उपसरपंच तुषारभाऊ खांडेकर, बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक, एरंडोलीचे सामाजिक कार्यकर्ते उमेश धेंडे, मुसाभाई गोदड, टाकळीचे ग्रामपंचायत सदस्य सुलेमान मुजावर, अजिंक्य गायकवाड, आरगगावचे युवा नेते सागर आवळे, सतीश गस्ते, वड्डीचे माजी उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य कल्लाप्पा नाईक, वड्डीगावचे तंटामुक्ती अध्यक्ष चंद्रकांत नाईक, सतीश नाईक, विपुल झेडे, बसवराज देवरमणी, दयानंद नागराळे यांच्यासह तालुक्यातील प्रमुख नेते मंडळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.